बसून बे.
बसायचं नाही, उठायचं आणि उड्या आणायच्या. सुभाषराव पाटील, बाळू, चला बारामतीला आताच्या आता जायचं, 10,000 फटाकडा आणायचं आणि त्या सरपंचाच्या पेंटीत वाजवणार.
अरे पण आता तुझ्याकडे पैसे नव्हते ना, आता कुठं 10,000चा फटाकडा घालावतो वाया?
पैसे नव्हतं. ए बाळ्या, अरे रामबाळा भिकार भिकार सांभाळणार रे. पैसे नाही म्हणजे हे काय काय कागदा बिगदा काय?
पैसे तुझ्या खिशात 10,000?
हा पाटील, आत्ताच्या आत्ता आपल्याला बारामतीला जायचंय.
नाही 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 नाही, मला माफ करा, मी काय बारामतीला येणार नाही, मला काम आहे घरगुती.
काय काम आहे तुम्हाला?
काम काय आता पाटीलला उजळटी घेतली सोन्याची, कमरेचा चांदीचा कंबरपट्टा घेतला, पाय तोडे घेतले पाव पाव किलोचं, आणि त्याला लुगडे घ्यायचे तिच्या मनपसंत.
दिवाळीला होय?
हा, दिवाळीला.
काय तिला सोन्यासारखी नटवा पाटलीन बायला.
नाही नाही, पटत हवा.
नका येऊ तुम्ही, तुमचं काम नाही. पण बाळ्या, सुभाषराव, आपल्याला जायचंय.
हा हा, तुम्ही तुमचं, आम्ही काय येतोय, चलू का मी?
अरे पैसे किती घेतले ते?
हला हला, तुम्ही जावा.
हा, चलतो मी, चाल.
पैसे किती घेतले ते?
ए बाळ्या, पैशाचा बंडल आहे.
आता तुम्ही सकाळी म्हणला रामभाऊ पैसे नाही तर.
ए किती बी पैसे काढेन मी, किती बी जिरवायसाठी मी किती बी पैसे काढेन. आणि बाळ्या, तुला माहितीसाठी सांगतो, सुभाषराव तुमच्या बी माहितीसाठी सांगतो, अक्षरशः मी त्यांच्या फटाकडा वाजवणार घराघरात.
अरे पण माझ्या दिवाळीचे पैसे,
ए बाळ्या, ए ए कुत्र्या,
ए, अरे, ए, ए, अरे माझं झाड मोडलं.
माझी दिवाळी नाही रे तुम्हाला.
रामभाऊ,
मी रुपये देणार,
बाळ्या, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
ऐक ऐक ऐक,
मी रुपये देणार. माझं पैसे तुझ्याकडे,
ए अरे रुपया राहू दे, माझं झाड मोडलं, बायकोला बोंबलं रे.
सुभाषराव पैसे या, मी नाही तर तिथं आल्यावर काही घडू शकतं.
ऐक ऐक बाळासाहेब, पैसे द्या.
माझं कष्टाचे पैसे येतात.
ऐक. ए यार,
ए, कुत्र्या,
थांबा, रामभाऊ
अरे फटकन पैसे लागा
सोडा. रामभाऊ राहू दे की
पैसे दे.
माझं पैसे दे.
फटाकडे कॅन्सल करू रामभाऊ, पण त्यांच्या कामाचा पैसे.
माझ्या घरी दिवाळी नाही का?
ऐका की दिवाळी तर होते की त्यांची नीट.
सुभाषराव, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
फटाकडे वाजवल्यावर जातील पण
नाही, फटाकडा चेक. हो.
आईला सोडा की राव.
थांबा
आणि 10,000 दवाखान्याला खर्च करावा लागेल मी येलं तर.
बोला, पैसे पैसे द्या सुभाषराव.
बाळासाहेब सोडा, बाळासाहेब सोडा, पैसे सोडा.
नाही, माझं दिवाळी नाही घरी.
आणि फटत्याला राव पैसे. आईला काय काय
सर माझं कष्टाचं पैसे ठेवले फटाकडा तुला काय मग?
चावताय वे, चावताय वे रामभाऊ. काय करायचं गरीबाचं 10,000 दिले नाही तर माझ्याकडे फटाकड्याला देताय वे.
माझी त्याचं बी देणार, डबल देणार, पण ह्याचे डबल राहणार. माझं व्याख्यान पण आहे, व्याख्यान पण करायचं. येताना 10,000चा फटाकडा आणायचं, सरपंच चेअरमनच्या पेंटीत वाजवायचं. बाळा, ते काम तुला करायचंय.
थांबा, काय कसं नियोजन करायचं?
माझ्या घरी दिवाळी नाही.
जाऊ ठीक आहे, कसं नियोजन करायचं सांगा.
आताच आता चला
अरे कसं जाऊ माझ्या घरी दिवाळी नाही, कसं तुम्हाला बिनलाजी माणूस आहे.
बाळ्या, तुझ्या घरी दिवाळी बी होणार, दसरा बी होणार, शिमगा बी होणार.
रामभाऊ द्या की 10,000.
माझं ऐकायचं फक्त सुभाषराव, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे. आता आपण बारामतीला जायचं, जाता जाता माझ्या हस्ते एक उद्घाटन आहे दुकानाचं, ते उद्घाटन केलं की आपण बारामतीला जायचं. ह्या 10,000चा फटाकडा आणायचं, सरपंच आणि त्यांच्या पार्टीच्या पेंटीत वाजवायचं धडा धडा.
अरे तुझ्या इज्जतीसाठी कशाला गावात सगळा दुष्काळ करतोय?
इज्जत नाही बाळ्या, मित्राची इज्जत फार महत्वाची असते. माझ्या इज्जतीचा प्रश्न नाही.
आणा आणा तुमची गाडी आणा,
माझ्या सासऱ्याचं धोतार जळलंय.
आणा
ए तुझी गाडी घेऊन
ए माझी नाही, त्यांना गाडी घेऊन गेलाय.
जा, आणा तुमची गाडी.
बाळ्या, तुझी एमटी घे, एमटी इज्जतीचा प्रश्न मित्र मारी ना तुला.
मग मला
एमईटी टेबल जाता होय.
जायचं काय? आरटीओ ला फोन करून ठेवू का?
आणि मला भिकारी म्हणतो आणि माझी लिमिट कशाला?
लक्ष्मी बेकार म्हणला तर एकच वाजवून लक्ष्मी आपली ते.
अरे आरटीओ ला फोन करून काय करता?
मी म्हणतो आम्ही टेबल सीट येणार आहे, पोलीस हाटवा ट्रॅफिक तिथली.
अरे 1.5 महिना तुझीच गाडी आरटीओ ऑफिसला धरून ठेवली होती.
मी मुद्दाम ठेवले नंबर, मला प्लेट बदलायची, सोनेरी टाकायची, कळलं का? पुढचं बोलायचं नाही. उरका,
टेबल सीट जाणं किती चुकीचं आहे रामभाऊ.
मी चालवतो. बाळा काय कर,
कुठं वर का? चला बाळासाहेब, एमईटी कुठे आपली?
चल
आणि माझी काय तिकडे लावली होती?
चल घरात नेलं नेलं
या माणूस सुखाने जगणार नाही, आम्हाला जगून देणार नाही.
ऐका,
घरात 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 नेलं चहा प्यायला लावलं ना.
मरण आपण.
अहो आम्हाला कपडे आणायचे असेल मग जाऊ का? बायको जायको जाऊ का आम्ही?
चला मी पण जातो माझ्या मार्गाने.
ए चाल, चला, सुट्टी द्यायची नाही.
त्याच्यात नाही.